ऑनलाईन खरेदी केलेल्या वस्तूंची पार्सल देण्यास उशीर झाला म्हणून डिलिव्हरी बॉयला एका पोलीस कर्मचाऱ्यानं बेदम मारहाण केल्याची घटना छत्रपती संभाजीनगर शहरात घडली आहे. या मारहाणीत डिलिव्हरी बॉय जखमी झाला असून त्याचे ओठ देखील फाटले. अंगावर मारहाणीचे वणही आहेत. या प्रकरणी संबंधित पोलीस कर्मचाऱ्यावर सिडको पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
छत्रपती संभाजीनगर शहरात जितेंद्र नावाचा हा तरुण वर्तमानपत्र विक्रेता आहे. कुटुंबाला हातभार लागावा म्हणून दुसऱ्या बाजूला तो फ्लिपकार्ट कंपनीसाठी डिलिव्हरी बॉय म्हणून काम करतो. सिडको पोलीस ठाण्यातून कर्मचारी जीवन शेजवळ यांनी काही वस्तू मागवल्या होत्या. या वस्तू घेऊन सोमवारी दुपारी डिलिव्हरी बॉय गेला असता पार्सल देण्यास इतका उशीर का झाला असं म्हणत सिडको पोलीस ठाण्याचे कर्मचारी जीवन शेजवळ यांनी लाठ्यांनी मारहाण करत हाताने चापटा मारत गंभीर त्याला जखमी केला. या मारहाणीत डिलिव्हरी बॉयने अंग सुजलं असून पायावर आणि हातावर लाठीने मारहाण केल्याचे वर्णनही आहे. डोक्यात देखील गंभीर दुखापत झाल्याचं सांगण्यात येत आहे. डिलिव्हरी बॉयला मुका मारही बराच असल्याचं सांगण्यात आलंय. दरम्यान या घटनेची वरिष्ठांनी दखल घेतली असून जीवन शेजवळ या पोलीस कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. कर्मचाऱ्यावर निलंबन करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं सांगण्यात आलंय. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.